ब्रिटिश रॉयल नेव्हीचे F35B Lightning II stealth fighter jet हे केरळमध्ये अडकून पडले. या फायटर जेटच्या आपत्कालीन लँडिंगनंतर जवळपास 2 आठवडे उलटून गेलेत. अमेरिकेतील लॉकहीड मार्टिननं बनवलेलं हे विमान 110 दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त किमतीचे आहे. केरळच्या तिरुवनंतपुरम आंतरराष्ट्रीय विमानतळावर हे फायटर जेट अजूनही उभं आहे. ब्रिटिश रॉयल नेव्हीचे हे विमान अशा प्रकारे एखाद्या ठिकाणी अडकून पडण्याची ही पहिलीच वेळ आहे. तांत्रिक बिघाडामुळे ते पुन्हा उड्डाण करू शकलेलं नाही. केरळच्या वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार आता या विमानाची दुरुस्ती भारतातच होणार असल्याची माहिती आहे आणि त्यासाठी ब्रिटनहून 40 अभियंत्यांची टीम 2 टो व्हेकलसह केरळमध्ये येणार आहे. विमानानं आपत्कालीन लँडिंग का केलं? विमान भारताजवळ काय करत होतं? इतक्या दिवसानंतरही ते का अडकून पडलं? या विमानाच्या उड्डाणामध्ये कोणते अडथळे येत आहेत आणि आतापर्यंत कोणते प्रयत्न करण्यात आलेत? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. 14 जूनच्या रात्री ब्रिटिश रॉयल नेव्हीच्या F35 lightning लढाऊ विमानानं केरळच्या तिरुवनंतपुरम आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपत्कालीन परिस्थितीत लँडिंग केलं. संरक्षण अधिकाऱ्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार इराण इस्रायल युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतीय हवाई क्षेत्रात आलेल्या या विमानात इंधनाची कमतरता होती. केरळच्या किनाऱ्यापासून सुमारे 100 नॉटिकल मैल अंतरावर जेट उड्डाण करीत असताना त्याला खराब हवामानाचा सामना करावा लागला. त्यामुळे पायलटनं दक्षिणेकडील राज्यातील नागरी विमानतळावर जेट उतरवण्याची परवानगी मागितली. या विमानानं आणीबाणीची घोषणा केली आणि भारतीय हवाई दलाच्या Integrated Air Command and Control सिस्टीमनं त्यावर त्वरित ॲक्शन घेत ते लँड करण्यासाठी परवानगी दिली, असे भारतीय हवाई दलानं एका निवेदनात म्हटलंय. जगातील सर्वात प्रगत लढाऊ विमानांपैकी एक असलेलं हे जेट जवळपास पंधरवडा उलटून गेला तरी विमानतळावरच उभा आहे. तांत्रिक बिघाडामुळे ते पुन्हा उड्डाण करू शकलेले नाही. F35B Lightning II stealth लढाऊ विमान HMS Prince of Wales इथून हिंद महासागरात उड्डाण करीत होतं. हे jet Indian Air Defence Identification झोनच्या बाहेर नियमित उड्डाण करीत होतं, तेव्हा यामध्ये समस्या निर्माण होत असल्याचं लक्षात आलं आणि तिरुवनंतपुरमला आपत्कालीन पुनर्प्राप्ती क्षेत्र म्हणून चिन्हांकित केलं गेलं, असं भारतीय हवाई दलानं म्हटलंय. ज्या रात्री लढाऊ विमान केरळमध्ये उतरलं त्या रात्री विमानाची तपासणी करण्यासाठी तज्ज्ञांसह Royal Navy AW101 Merlin helicopter Thiruvananthapuram विमानतळावर पोहोचलं. त्यांनी एका बदली पायलटला देखील नेलं होतं. असं असताना ब्रिटिश तज्ज्ञांच्या पथकाच्या मदतीपर्यंत जेट ग्राउंडेड ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. UK नौदलाच्या देखभाल पथकानं येऊन समस्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते शक्य झालं नाही, असे संरक्षण अधिकाऱ्यांच्या निवेदनात सांगितल्याचं वृत्त माध्यमांमधून समोर आलंय. मान्सूनच्या परिस्थितीमुळे देशांतर्गत टर्मिनलजवळील मोकळ्या जागेत पार्क केलेल्या ब्रिटिश विमानाच्या सुरक्षेची जबाबदारी CISF कडून सांभाळली जात आहे. केरळच्या वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार F35B जेटची दुरुस्ती करण्यासाठी ब्रिटनहून 40 अभियंते आणि लष्करी तज्ज्ञांची विशेष टीम लवकरच भारतात दाखल होणार आहे.
या टीमसोबत दोन विशेष टो व्हेकल्स देखील आणली जात आहेत, जे विमान दुरुस्तीच्या प्रक्रियेसाठी आवश्यक आहेत. दरम्यान केरळमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळेही दुरुस्तीच्या कामात अडथळा निर्माण झालाय. एअर इंडियानं आपला हँगर वापरासाठी उपलब्ध करून दिलाय. गेल्या 14 दिवसांपासून हे विमान विमानतळावरच उभे आहे. या दीर्घकाळ पार्किंगसाठी आता विमान प्रशासनाकडून पार्किंग शुल्क आकारले जाण्याची शक्यता आहे. दिल्लीतील ब्रिटिश उच्चायुक्तालयाच्या प्रवक्त्यानं एका वृत्तपत्राला सांगितलं, आम्ही तिरुवनंतपुरम आंतरराष्ट्रीय विमानतळावर शक्य तितक्या लवकर UK 35B दुरुस्त करण्याचे काम करीत आहोत. भारतीय अधिकाऱ्यांनी सतत सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. गरज पडल्यास विमान लष्करी वाहतूक विमानामार्फत परत आणले जाईल. सर्वात प्रगत लढाऊ विमानांपैकी एक असलेल्या या लढाऊ विमानाची शॉर्ट टेक ऑफ आणि व्हर्टिकल लँडिंग क्षमता आहे. त्यात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उत्तम वापर केलेला आहे. हे स्टेल्थ तंत्रज्ञानयुक्त विमान शत्रूच्या रडारवर सहजपणे न सापडण्यास सक्षम आहे. त्यामध्ये सेन्सर्स, मिशन सिस्टीम व स्टेल्थ या वैशिष्ट्यांचा समावेश आहे. याचे नियंत्रण आणि दुरुस्ती फक्त उच्च प्रशिक्षित अभियंत्यांकडूनच शक्य असते. त्यामुळेच ब्रिटनने आपले खास अभियांत्रिकी पथकाला भारतात पाठवण्याचा निर्णय घेतलाय. या संपूर्ण प्रक्रियेत भारतीय हवाई दलानं महत्त्वाची भूमिका बजावली. विमानाच्या सुरक्षित लँडिंगपासून ते इंधन भरणे, लॉजिस्टिक सपोर्ट आणि तांत्रिक सहाय्य या सर्व गोष्टींमध्ये भारतानं ब्रिटनला संपूर्ण सहकार्य केलंय. आता नव्याने करण्यात येणारे दुरुस्तीचे प्रयत्न जर अयशस्वी झाले तर जेटला एअरलिफ्ट करून ब्रिटनला नेणं हा एकमेव पर्याय उरणार आहे. सध्या हे प्रकरण फक्त तांत्रिक बाबींपुरती मर्यादित असलं तरी एका परकीय लढाऊ विमानाचं दीर्घकाळ भारतीय भूमीवर उभं राहणं हे अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेचा विषय ठरत आहे. यामुळे भारताच्या तांत्रिक क्षमता आणि आपत्कालीन व्यवस्थापनाचे कौतुकही करण्यात येत आहे. आता सर्वांचं लक्ष या लढाऊ विमानाच्या दुरुस्तीकडे लागलंय. येत्या काही दिवसात हे लढाऊ विमान पुन्हा एकदा आकाशात झेपावेल अशी अपेक्षा आहे. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.